पाहू शकता, चित्रकोसा खिल्लार सुंदर देखना बैल जात. नमस्कार मालक.
नमस्कार.
आपलं नाव, पत्ता सांगा.
माझं नाव दत्ता मल्हारी हाके, राहणार सोनके, तालुका पंढरपूर.
Mobile number?
बैलाचं नाव पाखऱ्या.
Mobile number, mobile number.
Mobile number 7038627270.
एक गाय भरवाय किती घेताय?
काय भरावे 2000.
किती गाय भरवल्या याच्यापासून आतापर्यंत?
आता 100 गाय भरली.
100 गाय. कुठल्या वंशावळीचा आहे?
हे सीतापूर खडे.
सिद्धापूर खाणीचा आहे. घरपोच सेवा देताय, घरी यावं लागतं? किती किलोमीटरपर्यंत?
किलोमीटर असतो.
पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
स्वभाव त्या जनावराचा स्वभाव चपळ.
पाहू शकता, आखीव रेखीव. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद.